नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा Majhi Shala यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. घरातून पाठिंबा असेल तर जग जिंकू शकता. Dhanraj Pillai, भारतीय हॉकी संघाचा माजी कर्णधार. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Dhanraj Pillai. माझा जन्म पुण्यातील खडकी येथील एका साध्या कुटुंबात झाला. बालपणापासूनच मला हॉकीचा मोठा आवड होता. माझ्या कुटुंबाचा पाठिंबा आणि माझ्या भावाचा मार्गदर्शन मला नेहमी मिळत राहिला, ज्यामुळे मी माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ठाम राहू शकलो. शालेय संघ निवड ही माझ्या आयुष्यातील पहिली मोठी संधी होती, ज्यामुळे माझा खेळ खऱ्या अर्थाने सुरू झाला. चला, माझ्या हॉकीच्या प्रवासाबद्दल जाणून घेऊ. माझा जन्म पुण्यातील खडकी येथे एका सामान्य कुटुंबात झाला. बालपणापासूनच खेळाविषयी आवड निर्माण झाली. गरीब कुटुंबात जन्मलो असलो तरी ध्येयावर ठाम असलो तर ते गाठण्यापासून आपल्याला कुणी रोखू शकत नाही. संघर्षाच्या काळात मला माझ्या कुटुंबाचा भरपूर पाठिंबा मिळाला. तुटलेल्या हॉकी स्टिकने खेळतानाही त्यांना माझ्यात क्षमता दिसली. माझा भाऊ रमेश पिल्ले हाच माझा गुरु आहे, तोच माझा आदर्श आहे. त्यानेच सर्वप्रथम माझ्यातील खेळाडू ओळखला आणि मला त्यानेच खेळण्यासाठी सातत्याने प्रोत्साहन दिले. माझ्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा शालेय संघ निवडीदरम्यान आला. माझा खेळ बघून पुण्याच्या खडकी हॉकी स्कूलमध्ये माझी निवड झाल्याने स्वप्न सत्यात उतरल्याचा मला आनंद झाला. नवी दिल्ली येथे 1989मध्ये झालेल्या ऑलविन एशिया कपमध्ये मी आंतरराष्ट्रीय पदार्पण केले. त्यानंतर सातत्याने खेळ बहरत गेला आणि संधी मिळत गेली. राष्ट्रीय संघाचे नेतृत्व करण्यासह अनेक आंतरराष्ट्रीय लीग आणि स्पर्धांमध्येही मी खेळलो. अनेक परदेशी हॉकी क्लबचे प्रतिनिधित्वही केले. एक दोन नव्हे तर चार वेळा ऑलिम्पिक स्पर्धेत देशाकडून खेळण्याची संधी लाभली. भारतीय हॉकी संघाचा कर्णधार म्हणून माझी निवड झाली. तो माझ्या आयुष्यातील अतिशय आनंदाचा क्षण होता. माझ्याच नव्हे तर माझा भाऊ रमेश आणि आई-वडील यांच्यासाठीही हा खूपच अभिमानास्पद क्षण होता. आपल्या देशासाठी खेळताना आणि प्रतिनिधित्व करताना छाती अभिमानाने भरून येते. 2002च्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये प्लेअर ऑफ the tournament म्हणून मला गौरवण्यात आले. सांगायला आनंद वाटतो की चार ऑलिम्पिक, चार विश्वचषक, चार चॅम्पियन्स ट्रॉफी आणि चार आशियाई क्रीडा भारताकडून स्पर्धामध्ये खेळण्याचा मान मिळालेला मी एकमेव हॉकी खेळाडू आहे. सलग 15 वर्षांहून अधिक काळ म्हणजे 1989 ते 2004 पर्यंत मी खेळत राहिलो. सुमारे 400 सामने खेळण्याची संधी मला मिळाली. 1998च्या बँकॉक आशियाई क्रीडा स्पर्धेत सर्वाधिक गोल करणारा खेळाडू म्हणून गौरव करण्यात आला.
राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराने गौरव झालेला मी पहिला हॉकी खेळाडू ठरलो. तेव्हा माझा गुरु रमेशला झालेला आनंद आजही डोळ्यांसमोर आहे. त्याने यश आणि अपयश दोन्ही पचवण्याची शिकवण मला दिली. त्यामुळेच कारकिर्दीचा मोठा पल्ला गाठू शकलो. आयुष्यात यश मिळवायचे असेल तर मार्गदर्शकाचे महत्त्व फार मोठे आहे. मला माझ्या भावाची साथ नसती, प्रोत्साहन नसते, तर कदाचित मी हे यश मिळवू शकलो नसतो. माझ्या भावाने केवळ साथ दिली नाही, तर देशासाठी उभे राहण्याची प्रेरणा, प्रोत्साहन त्याने दिले. कूपन क्रमांक प्रश्न, Dhanraj Pillai किती ऑलिम्पिकमध्ये सहभागी होते? पर्याय क्रमांक 1, ऑलिम्पिक स्पर्धेत 4 वेळा. पर्याय क्रमांक 2, ऑलिम्पिक स्पर्धेत 3 वेळा. पर्याय क्रमांक 3, ऑलिम्पिक स्पर्धेत 5 वेळा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 4 वेळा. Dhanraj Pillai 4 वेळा ऑलिम्पिक स्पर्धेत देशाकडून खेळण्याची संधी मिळाली.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचा भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया लवकरच पुढच्या भागात.